नमस्कार गाववाल्यांनो, तुम्ही पाहू शकता हे आता आपण आहोत तुळस गावामध्ये. तुळस गावाचं हे सातेरी तलाव तुम्ही पाहू शकता. ही तलावाची एक बाजू आहे. तलाव आहे तो डोंगर आणि हा पलीकडे वाघेरी डोंगर तुम्हाला दाखवतो. थांब, हा पहा नजरारा. हा इकडे दिसतोय उंच असा वाघेरी डोंगर. हे लोकांनी लोकांची गवत आहेत, शेती केलेली, इथे कुडी करून ठेवलेली ते दिसतंय. एकदम जबरदस्त व्ह्यू आहे.